नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RB Marathi corner या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रात रस्ते विकासाच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणावर कामे सुरू आहेत. गेल्या काही वर्षात राज्यात हजारो किलोमीटर लांबीचे रस्ते विकसित झाले आहेत आणि काही प्रकल्प अजूनही सुरू आहेत. आज आपण महाराष्ट्रातील नवीन महामार्ग प्रकल्पांची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅप्टर 1, समृद्धी महामार्ग अपडेट. सर्वप्रथम समृद्धी महामार्ग हा 701 किलोमीटर लांबीचा महामार्ग अजून पूर्ण झालेला नाही. इगतपुरी ते आमने हा शेवटचा 76 किलोमीटरचा टप्पा अद्याप अपूर्ण आहे, पण लवकरच तो वाहतुकीसाठी खुला होणार आहे. चॅप्टर 2, नवीन शक्तिपीठ महामार्ग. याशिवाय नागपूर ते गोवा दरम्यान एक नवीन महामार्ग प्रस्तावित आहे, ज्याला शक्तिपीठ महामार्ग असे नाव देण्यात आले आहे. हा महामार्ग महाराष्ट्रातील महत्त्वाच्या धार्मिक स्थळांना जोडणार आहे. चॅप्टर 3, महाराष्ट्रातील कोणते ते 8 नवीन महामार्ग आहे जे महाराष्ट्रात लवकरच तयार होणार आहे, त्याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आगामी काळात महाराष्ट्रात 8 नवीन महामार्ग तयार होणार आहेत. राज्य रस्ते विकास महामंडळाकडून म्हणजेच MSRDC पुढील महामार्ग प्रस्तावित करण्यात आले आहेत. पहिला आहे नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग, दुसरा आहे मल्टी मॉडल कॉरिडॉर, तिसरा आहे नागपूर गोंदिया एक्सप्रेसवे, चौथा आहे नागपूर चंद्रपूर एक्सप्रेसवे, पाचवा आहे भंडारा गडचिरोली एक्सप्रेसवे, सहावा वाढवन नाशिक एक्सप्रेसवे, सातवा मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा विस्तार होणार आहे आणि आठवा आहे भिवंडी कल्याण उन्नत मार्ग. हे महामार्ग महाराष्ट्रातील वाहतूक सुधारण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. चॅप्टर 4, मुख्यमंत्री फडणवीस यांचे काय निर्देश आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. राज्यातील रस्ते विकास प्रकल्पांना गती मिळावी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेष बैठक घेतली आहे. त्यांनी निर्देश दिले आहेत की या सर्व प्रकल्पासाठी निधी तातडीने उभारला जावा आणि प्रकल्प वेळेत पूर्ण करावे. यासाठी एकूण अंदाजे खर्च 1 लाख कोटी रुपये असणार आहे. तसेच कोणताही प्रकल्प मागे ठेवला जाणार नाही आणि शक्तिपीठ महामार्गासह सर्व महामार्ग पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारने कटिबद्ध असल्याचे सांगितले आहे. मित्रांनो, मित्रांनो, हे महामार्ग पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातील प्रवास अधिक वेगवान आणि सोयीस्कर होईल. तुम्हाला या अपडेट्स कसे वाटले? तुमचा फेवरेट महामार्ग कोणता आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही कमेंट कोणत्या शहरातून करता आहेत, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून करता आहेत ते पण तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवत राहण्यासाठी आमच्या RB Marathi corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.